चला मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे पुरी भाजीचा बेत आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर भाजी बनवूयात. भाजी बनवण्यासाठी इथं मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहे, एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. ह्याला मिक्सरमधनं बारीकचा पेस्ट तयार करून घेतलेला आहे. पेस्ट तयार करून घेतल्यानंतर गॅस चालू करून कढई ठेवलेला आहे. कढई तापल्यानंतर तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी घातलेला आहे. हे दोन्ही घातल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, ते घातलेला आहे. ते अगदी छानसं थोडंसं परतून घेतल्यानंतर 4 हिरव्या मिरच्या उभे कापून घेतलेल्या आहेत, ते घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, त्यामधले बिया काढून घेतल्या. बिया घातल्याने आंबट खूप होतं, त्यामुळे बिया काढून घेऊन ह्याचे टोमॅटो घातलेला आहे. हे घातल्यानंतर 2 सुक्या मिरच्या घातलेल्या आहे. हे घालून थोडंसं परतून घ्यायचं. टोमॅटो कांद्याचा जे पेस्ट तयार करून घेतलेला आहे ते घालायचं. तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं. हे तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर साईडनं कडेनं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आहे ना मसाले ॲड करूयात. मसाल्यांमध्ये लाल तिखट चवीनुसार घ्यायचा, मीठ चवीनुसार घ्यायचं, 1 चमचा धनेजिऱ्याची पूड घ्यायची, अर्धी चमचा हळद घ्यायचं, अर्धा चमचा मी पेरी पेरी मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि सोपचा पावडर अगदी थोडंसं पाव चमचा घेतलेला आहे आणि 2 तमालपत्र घेतलेला आहे, एक विलायची घेतलेली आहे हिरवी, एक काळी विलायची घेतली आहे, 2 लवंगा घेतलेल्या आहेत, 2 मिरी घेतलेल्या आहेत. हे सगळं घालून छानसं आता यामध्ये मिक्सरच्या भांडीमध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ते पाणी घातलेलं आहे. यामध्ये अगदी परतून घेतल्यानंतर तुम्ही ही ग्रेव्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार पातळ घट्ट तुम्ही हे ग्रेव्ही पाणी घालून कमी जास्त करू शकता, वाढवू शकता, कमी करू शकता. मी तर बटाटे उकडून घेतलेले नाही घातलेले, नंतर घालणार आहे. खूप जास्त शिजल्यामुळं मी घातलं नाही. आता ह्याला छानसं उकळी द्यायचं. 1 चमचा साखर घातलेला आहे. उकळी आल्यानंतर जे बटाटे मी उकडून घेतलेला आहे त्याचा साल करून हाताने स्मॅश करून ह्यामध्ये घातलेला आहे. आता हे घातल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनटं ह्याला शिजून घ्यायचं, जास्त शिजून घ्यायचं नाही. माझे बटाटे अगोदर शिजून घेतलेले होते, खूप जास्त शिजलेले होते म्हणून मी जास्त वेळ शिजवलं नाही. त्यावरती सगळ्यात नंतर त्याच्यावरती कोथिंबीर घालायची. मग रेडी झालेले आहे भाजी. मग पुरी बनवूयात. त्यासाठी इथं मी एका भांडीमध्ये जे कणिक मळवतं त्या भांडीमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि 1 चमचा असं बेसन घेतलेलं आहे, 2 चमचे दही घेतलेला आहे.
एक चमचा असा साखर घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ घेऊन थोडं थोडंसं पाणी घालून घट्टसर मळून घ्यायचं. जितकं घट्ट होईल तितकं घट्ट मळून घ्यायचं ह्याला. हे सगळं मिक्स करून घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा. खूप घट्ट मळून घेतल्यानंतर वरतून थोडंसं तेल लावून 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं ह्या पिठाला. हे 10 मिनटं झाल्यानंतर छोटे छोटेसे आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आणि अशाप्रमाणे पुऱ्यात लाटून घ्यायचे. एकदाच लाटून घेतल्याने तळायला सोपं पडतं. लाटून घेऊन एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर एक एक पुरी असं तळून घ्यायचं. जास्त गरमही नको, जास्त थंडही नको. किती छानसं फुगलेला आहे पुरी आणि कलरही सुरेख आलेला आहे. चला मग रेसिपी रेडी झालेली आहे. ताट मांडूयात. ताटामध्ये मी इथं आलूची रसा भाजी केलेली आहे आणि पुरी केलेला आहे. ह्याची तर रेसिपी घातलेलीच आहे. त्याचसोबत मी डाळ केलेला आहे, जिरा राईस केलेला आहे आणि शिरा बनवला आहे. तर मग मंडळी बनवून बघा ही रेसिपी आणि कमेंट करून सांगा कशी बनली आहे. तर मग पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद.